iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
अनंत पाटील यांच्या हस्ते भात खरेदी केंद्राचे उद्घाटन. bhiwandi तालुक्यातील दुगाड फाटा येथे आधारभूत भात खरेदी केंद्राचा उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनंत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. bhiwandi तालुक्यातील भात उत्पादक शेतकऱ्यांचे आधारस्तंभ असलेल्या दुगाड फाटा भात खरेदी केंद्राचे उद्घाटन अनंत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला असून सदर भात खरेदी केंद्र गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून सातत्याने शेतकऱ्यांसाठी मोठा आधार समजला जात आहे. सदर भात खरेदी केंद्र हे तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान असून व्यापाऱ्यांकडून होणारी लूटमार या केंद्रामुळे थांबली आहे. सदर उद्घाटन प्रसंगी मोहन अंधेरी, गणेश पाटील, शिवाजी राऊत, मिठाराम पाटील, लहू गोडविंदे, विष्णू पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आजचं नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अंधेरे साहेब आणि सर्व आमचे सहकारी बंधू, शेतकरी बंधू, आज या ठिकाणी उद्घाटन होत असताना आनंद होत आहे की गेल्या जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी भात खरेदी केंद्र सुरू असतं आणि या ठिकाणी ज्या वेळेला खरेदी केंद्रावर जी येणारी मंडळी आपली शेतकरी आहे ती या ठिकाणी येऊन त्यांना चांगला रिस्पेक्ट दिला जातो. त्याच्याचमुळे या ठिकाणी या केंद्रावर जास्तीत जास्त आमचे शेतकरी येत असतात आणि या ठिकाणी जो शासनाने जो भाव दिलेला आहे त्या योग्य दर आहे, त्या योग्य दराने जो काय मोबदला आपल्या शेतकऱ्याला दिला जातो तो त्यामुळेच शेतकरी या ठिकाणी येत असतात. कारण ज्यावेळी व्यापारी आपल्या घरी येऊन भात खरेदी करीत होते बराचसा आपला नुकसान होत होतं. मला वाटतं क्विंटलमागे शे पाचशे रुपये फरक होता. आणि हे केंद्र सुरू केल्यापासून ज्यावेळी नव्याने सुरू केलं त्यावेळी आम्ही काही मंडळी होती, मला वाटते दादा असतील, आपण सर्व काही याच्यातील मंडळी होती, अंधेरे साहेब होते. ज्यावेळी काही महामंडळाचे लोक बोलवले, काही फेडरेशनची मंडळी आली आणि या वेळे त्यावेळेला या ठिकाणी थोडेफार शेतकरी होते आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की हे खरेदी केंद्र सुरू व्हावं. बऱ्याच काही व्यापाऱ्यांकडून नुकसान होत होतं आणि ते आज नुकसान आज या ठिकाणी आपल्याला भरून मिळत आहे. त्याची सर्वांनी या ठिकाणी शांततेने येऊन जे काय नंबर असतील नोंद झालेले आहे त्या पद्धतीने आपण या केंद्रावर येऊन भात घ्यावं. सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.